नमस्कार मित्रांनो, आज आपण तहानलेल्या कावळ्याची गोष्ट ऐकणार आहोत. हे एक गाव आहे. खूप सुंदर निसर्गरम्य हे गाव आहे. तिथे पशुपक्षी आनंदाने निवास करतात. सूर्योदय होतो, पण तिथं एक कावळा असतो. तो इकडे तिकडे फिरतो, खूप तहानलेला असतो. त्याला पाणी काही सापडत नाही. तो खूप जागी फिरतो, सगळ्या जंगलात फेरफटका मारतो, इकडे तिकडे फिरतो, पण त्याला पाणी काही केल्या मिळत नाही. तो जंगलाच्या वेगवेगळ्या भागात जातो, सगळीकडून फेरफटका मारतो. शेवटी तो दमतो. सूर्य डोक्यावर यायला लागतो, ऊन वाढायला लागते, तसे तसे कावळ्याची तहान पण वाढायला लागते. तरीसुद्धा त्याला अजूनसुद्धा पाणी सापडलेले नसते. तो हिंमत हारत नाही. शेवटी त्याला एक शेवटी त्याला एक भांडे दिसते. ते पाण्याने अर्धवट भरलेले असते. तो तिथेच उभा राहून बराच वेळ विचार करतो की पाणी तर खूप खाली आहे, आता काय करावे, आता काय करावे. तो त्या भांड्यावर चढतो व बघतो पाणी किती खोल आहे, पण त्याला कळतच नाही की आता काय करावे. तो खूप विचार करावा करायला लागतो. विचार करून करून दमतो. शेवटी तो निराश होतो, दुःखी होतो व पाण्याच्या त्या भांड्यापाशी जाऊन रडू लागतो. रडतो, खूप रडतो, विचार करतो. शेवटी त्याला एक कल्पना सुचते. तो सगळे दगड घेऊन येतो व त्या भांड्यात टाकू लागतो. त्याची ही युक्ती सफल झालेली असते, कारण दगड टाकताच पाणी हळूहळू वर येऊ लागते. हे पाहून तो खूप आनंदी होतो. पाणी वर आलेले पाहून त्याला प्रचंड आनंद होतो व नंतर ते पाणी पिऊ लागतो. त्याची तहान भागवायला भागवायला लागतो. जशी जशी त्याची तहान भागते त्याला खूप आनंद होतो. त्याच्या युक्तीवर तो खूप खुश होतो व आनंदाने पाणी पिऊ लागतो व नंतर तो जंगलातून आनंदाने उडून निघून जातो. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गोष्टीमध्ये. Bye bye.